नाव सांगू माझं?
मामा, मला सांगा, आज काय निवेदन दिलं तुम्ही?
विनंती, आम्ही आज पोलीस स्टेशनला पाच पाच ते सहा दिवस झाले. ह्या हप्त्या महिन्या पुऱ्या सहा महिन्यामध्ये आमचे पाच ते सहा सहा मर्डर झाले ना पुरे कैकाडी समाजाचे सहा मर्डर झाले पुऱ्या जे पाच पाच सहा महिन्यामध्ये. हा या हप्त्यामध्ये, या महिन्यामध्ये दोन मर्डर झाले आमचे. लक्ष्मण गायकवाड, अजून व्यंकटेश्वर गायकवाड, गायकवाडच ते व्यंकटेश्वर गा व्यंकटेश्वर गायकवाड, लक्ष्मण, हे दोन फार बेरहमीनं खून झालं. आता लक्ष्मणरावचा पाच दिवस पहिले खून झाला की त्याला सात आठ लोकांनी त्या सात आठ चाकूचे वार करून त्याचे बेरहमीनं खून केलेले. आणि आता आम्ही प्रशासनाला अर्ज देऊ तो थकलेलो आहोत एकदम. एस पीला, कलेक्टरला, पोलीस स्टेशनला. पोलीस काही वरील आरोपी पकडा लागले नाही. पोलीस सिर्फ हा आश्वासन द्यायला लागले. आता आणि आम्हाला जर आम्ही माग मागच्या वर्षी आठवड्यात आम्ही मोर्चा काढायचं एक ठरलं होतं, मग आम्हाला प्रशासन मोर्चा काढून नाही दिला. आम्हाला एकोणपन्नासची नोटीस दिली. आम्ही ठीक आहे, कायदा आणि सुव्यवस्था नाही बिघडवून आम्ही बी पोलिसाला काही बोललो नाही. आता आमच्या लोकांचे मर्डर मर्डर व्हायला लागले, बेरहमी आमच्या पोरांचे काय खून व्हायला लागले आदिवासी समाजाचं. आता आम्ही जर जल्दी न्याय नाही भेटला आम्हाला की आम्ही फार तीव्र आंदोलन जालना शहरात करणार.